नमस्कार, मास्टर रेसिपीजच्या या Navratri विशेष भागामध्ये तुमचं मनापासून स्वागत. आणि हे Navratriचे विशेष भाग खरंच विशेष आहेत. तर ते विशेषत्व काय, मी मागे तुम्हाला म्हटलं होतं की Navratri विशेष भाग आपण वेगळ्या पद्धतीने साजरे करणार आहोत. तर हे भाग साजरे करण्यासाठी आज आपल्याबरोबर आहेत प्रसिद्ध सोनपरी भगरच्या मालकीण कीर्ती चोरियाजी. तर या ज्या कीर्ती जी आहेत त्या महेंद्र चोरिया यांच्या मिसेस आहेत आणि महेंद्र चोरिया म्हणजे सोनपरी भगरचे चालक, मालक, पालक. सोनपरी भगर एक ब्रँड झालेला आहे, म्हणजे संपूर्ण भारतामध्ये भगरीचा जर ब्रँड म्हटलं तर सोनपरी भगरच नाव तोंडावर येतं. आपण त्यांना बोलवू आणि आजच्या भागाला सुरुवात करू. या कीर्तीजी.
नमस्ते सर.
नमस्कार. तुमची कीर्ती सर्व सर्व दूर आहे, म्हणजे सोनपरी भगरची कीर्ती आहे, पण ह्यांची कीर्ती सुद्धा कमी नाही. या स्वतः उत्तम शेफ आहेत, चांगल्या गृहिणी आहेत. होस्टिंग काय असतं, कोणी पाहुणा आपल्याकडे आल्यानंतर त्याला कसं खिलवायचं, काय खिलवायचं ते यांच्याकडे जाऊन शिकायला हवं. अर्थात मी तर हा आनंद उपभोगलाय, तुम्हाला जर उपभोगायचा असेल तर तुम्ही नाशिकला राहा, यांचं घर कोणीही सांगेल आणि त्यांना तुम्ही मात्र चहा पाजाल.
नक्की, नक्की सर. मी सर चहा पण नाही.
हां, तेव्हा यांच्या बोलण्यावरूनच झालं की नुसता चहा नाही बरं का, अजून काहीतरी.
<chuckles>
तर अजून काहीतरी करायला आणि Navratriचा हा दिवस साजरा करायला आज त्यांनी काहीतरी वेगळं आणलं आपल्याकडे. वेगळं म्हणजे खरंच वेगळं आहे की आपण याची कल्पनाही करू शकणार नाही, असं काहीतरी आपल्याकडे आहे. काय करणार आज आपण?
सर, आज मी Navratri स्पेशल उपवासाचा केक बनवणार आहे, जो आपण कधी पण खाऊ शकतो उपासामध्ये, दुधाबरोबर, चहाबरोबर.
उपवासाचा केक, हम्म, हम्म.
आणि Navratriमध्ये ज्यांचे ज्यांचे वाढदिवस येतात ते करू शकत नाही केकमुळे, तर मग आपण तो आता करू शकतो.
हो. हो, करू शकतो.
आणि याला भगरचं पीठ, राजगिऱ्याचं पीठ वापरून.
चालेल. साहित्य बघा तुम्ही काय काय लागतं, इंटरेस्टिंग आहे.
सर, केकसाठी भगरीचं पीठ घेतलं 1 वाटी, अर्धी वाटी बदामाची पावडर, अर्धी वाटी राजगिऱ्याचं पीठ आणि 1 वाटी मिल्क पावडर घेतली आहे, 1 वाटी पिठी साखर आणि आपल्याला इसेन्स वापरायचा नाही म्हणून आपण 2 पेढे, कारण हा आपला मावा केक आहे.
बरोबर. हां. हां. मिल्क पावडर. हां. बरं. पेढे घेतले. बर बर.
आणि 1 वाटी दही, थोडी वेलचीची पूड, फ्रूट
हां. हां. फ्रूट सॉल्ट, बरोबर.
थोडे ड्रायफ्रुट्स, थोडे रोज पेटल्स, किंचित गोड असतो म्हणून त्याला मीठ, थोडे पिस्ताचे काप आणि इसेन्स नाही किंवा कलर नाही म्हणून मग केसरचा रंग.
हां. बरं. मीठ. हो. अच्छा.
1 वाटी तूप आणि 1 वाटी केळीचा पल्प आणि बॅटरमध्ये टाकायला 1 किंवा 1.25 वाटी दूध.
हा साधारण किती किलोचा केक होईल?
अर्धा किलोचा.
चला, अर्धा किलो केकसाठी एवढं सगळं प्रमाण आपल्याला वापरायचं आहे. आता सगळं मिक्स करायचं आहे आणि अवनला लावायचं आहे. खूप जास्त नाही, पण हे जे काय असतं गणित सूत्र, हे महत्त्वाचं असतं आणि ते सूत्र आपल्याला साक्षात देवीने दिलं असं मी म्हणेन.
सर. <chuckles>
कारण सगळ्या ज्या बायका असतात, सुगरण बायका, तशा सगळ्याच असतात, तर त्यांच्याकडनं मी नेहमी शिकत असतो. म्हणून देवीच्या समान आहात तुम्ही सगळी मंडळी मला. चला,
केकसाठी मी एक वाटी भगरीचं पीठ घेतलं आहे, राजगिऱ्याचं पीठ घेतलं आहे अर्धी वाटी आणि एक वाटी मिल्क पावडर. हे सगळं मी चाळून घेणार आहे. एक वाटी दही घेतलं आहे, त्याच्यामध्ये पिठी साखर एक वाटी, बदामची पावडर, किंचित मीठ टाकणार आहे. हे केळीचा पल्प आहे, तूप एक वाटी,
पेढा.
पेढा इसेन्स नाही टाकायचा, मावा फ्लेवर यावा म्हणून मग पेढा. त्याच्यामध्ये थोडी वेलची पावडर, थोडी केशरची पावडर,
डायरेक्ट केशराचीच पावडर.
हो, कलर येण्यासाठी
हा, कलर फ्लेवर येईल छान
आणि फ्लेवर येईल. थोडेसे ड्रायफ्रूट्स, एक सव्वा वाटी दूध.
साधारण कन्सिस्टन्सी आपली नेहमीच्या केक सारखीच असावी ना?
हो, रिबन जे पडतं टाकताना थोडी त्या टाईपमध्ये.
हो हो, रंग काय सुंदर आला पहा केशरचा, रंग किती सुंदर आला पहा केशरचा. याला कसं क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज असं काही एकाच साईडने फिरवायचं.
एकच साईडने फिरवायचं आणि सोडा टाकल्यावर खूप स्लो फिरवायचं.
हो. आणि इनो किती घालतोय?
1 टेबलस्पून.
1 टेबलस्पून.
हो,
आता शांतपणे मिक्स करायचं.
एकदम स्लोली, कारण मग त्याच्या हवा गेली की मग तो केक बसतो.
हा, बरोबर बरोबर.
सोडा टाकल्यानंतर.
आता हा तयार आहे. थोडी साधारण अशी
एवढी कन्सिस्टन्सी हवी.
हो हो सर. मी आता हा थोडा ग्रेसिंग करून घेते.
ग्रीस करायचा.
हो.
बाकी तशा या गोष्टी ना सगळ्या बायकांना तशा माहिती, कारण आजकाल सगळ्या जणी सुगरण झालेल्या आहेत.
हो हो, आणि शक्यतो सगळे केक घरी बनवतात, होममेड केक जे म्हणतात ते.
हो, बरोबर. Yes yes. आणि आजकाल लोक सुद्धा होममेडकडे जास्त वळायला लागलेत.
बटर पेपर. हो, बटर पेपर त्यालाही थोडंसं.
याला टॅप करायचं.
हो सर, थोडं टॅप करून घ्यायचं.
हां,
नंतर मग आपण त्याला डेकोरेट करू.
डेकोरेट करायचं.
थोडे बदामचे काप आहेत, थोडे रोज पेटल्स आहेत, हे उपासाला चालतात, <laughs> आणि थोडे पिस्ताचे.
क्या बात आहे. कोण उपास करणार नाही सांगा मला. आता हे प्रीहीट केलं ओव्हन किती ह्याच्यावर?
हो सर. 5 मिनटं आधी 180 सेल्सिअसवर.
हे बा 180ला आपण हे पहिलं प्रीहीट केलेलं आहे आणि त्याच्यात किती वेळ ठेवायचं
45 मिनटं. पण मग नंतर ठेवल्यानंतर 170ला करावं लागेल, कारण तो मिलेट आहे, मैदा नाही, त्याच्यामुळे त्याला थोडं कमी हीटमध्येच बेक व्हावं लागतं.
टोटल? हां, हो, बरोबर. हां, तर तुम्हाला समजलं असेल की मिलेटची माहिती काय आहे. आणि मी नेहमी म्हणतो की मिलेट्सचा वापर करा. म्हणजे भगर हा अत्यंत सोपा आणि चांगला सोर्स आहे मिलेट्सचा, की जो मुबलक प्रमाणात उपलब्ध असतो.
हो हो.
आणि सोनपरीने ते काम खूप सोपं केलेलं आहे. तुम्ही म्हणजे मी स्वतः जेव्हा सोनपरीच्या कारखान्यात गेलो होतो तेव्हा तिथली स्वच्छता आणि एकूण ते काम करण्याची पद्धत पाहायला म्हटलं की नाही, याला म्हणतात भगर. आणि तेव्हापासून तुम्हाला सांगतो की मी भात खाणं बंद केलं आणि भगरच खातो.
भगरेचे खूप आयटम होतात सर आता.
खरी गोष्ट आहे.
म्हणजे उपासाला न वापरता तुम्ही त्याची खिचडी बनवा, कर्ड राईस बनवा, पुलाव बनवा, हेल्दी.
हो, क्या बात आहे. तर हे हेल्दी ऑप्शन जे आहे म्हणजे भगर, या भगरीमध्ये काय काय गुण आहे, किती सर्व गुण संपन्न आहे भगर, हा चार्ट बघा. बोथ साईड ना बघा, खालती लागेल. 170ला आपण केलाय. आणि किती मिनिटं?
45 मिनिट.
45 मिनिट्स.
हो.
आणि हा फॅन सुरू केला आपण.
हो.
बघा, बघता बघता गप्पा मारता मारता 45 मिनिटं कसे झाले समजलं नाही. 45 मिनिट्स झालेले आहेत आणि केक जो आहे ते बघा 5 मिनिटं अजून तसाच ठेवायचा आणि नंतर आपण बाहेर काढू.
याचा सुगंध इतका सुंदर येतोय. ह्याला एक 5 मिनिटं आपण थंड करू आणि नंतर मग काढू, म्हणजे डिमोल्ड करायला सोपं जातं उगाच.
हो.
हे सोडून घेऊ साईडने.
बरोबर.
ये बात बघा, हे घ्या, क्या बात है, ये बात, ये आ.